मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. मी तुम्हाला तारक मंत्राचे फायदे सांगणार आहेत. निशंक हो रे मना, निर्भय हो रे मना, केवळ शब्द नाही तर स्वामी समर्थांच्या कृपेचा दरवाजा उघडणारी गुरुकिल्ली आहे. जो भक्त या मंत्राचं अनुष्ठान श्रद्धेने करतो त्याच्या जीवनात चमत्कार घडतात, तेही अगदी खऱ्या अर्थानं. मनातील भीती आणि चिंता नाहीशी होते. हा मंत्र म्हणताना मनात असा अनुभव येतो की जणू कोणी अदृश्य हात आपल्या डोक्यावर ठेवले आहेत. अशांत मन शांत होतं. रात्रभर झोप न येणाऱ्या व्यक्तीला हा मंत्र मनापासून म्हटलं की शांतीची झोप मिळते, कारण स्वामी समर्थ स्वतः आपल्या अंतःकरणात समावतात. आजार, संकट, अडचणी दूर होतात. अनेक भक्तांनी अनुभवलं आहे. घरात सतत वाद, आजारपण, आर्थिक ताण असताना हा मंत्र एकवीस दिवस केल्यानंतर जणू घरातलं वातावरण बदलून गेलं. ज्यांना महिनोन महिने वैद्यकीय उपचारात आराम नव्हता त्यांनी श्रद्धे श्रद्धेने हा मंत्र जपला आणि म्हणतात, जणू स्वामींनी माझ्या अंगावर हात ठेवला आणि दुखणं नाहीच झालं. हा अनुभव केवळ कथेत नाही, ही जिवंत कृपा आहे. आत्मविश्वास आणि धैर्य वाढतं. जी व्यक्ती स्वतःवर विश्वास हरवते, जिच्या आयुष्यात फक्त अश्रू आणि हरलेपण राहतं, त्या व्यक्तींचं मन हा मंत्र बदलून टाकतो. निशंक हो रे मना म्हणताना मन सांगतं, हो मी करू शकतो, स्वामी माझ्या सोबत आहेत. जिथं भीती होती तिथं धैर्य येतं, जिथं शंका होती तिथं विश्वास उगवतो. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. जर घरात सतत वाद, उदासपण, आजार किंवा अडथळे असतील तर रोज सकाळी आणि संध्याकाळी हा मंत्र म्हणा. थोड्याच दिवसात जाणवेल हवा बदलली आहे. जिथं ताण होता तिथं शांतता आहे, जिथं दुःख होतं तिथं समाधान आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मी जिथं भक्ताचं नाव घेतलं जातं तिथं स्वतः उपस्थित असतो. कुटुंबाचं रक्षण होतं. हा मंत्र म्हणजे दैवी कवच आहे. तो भक्ताचं आणि त्यांच्या परिवाराचं संरक्षण करतो. रात्री झोपताना जर तुम्ही मनात एकदा हा मंत्र म्हटलात तर सकाळी उठल्यावर एक नवीन ऊर्जा जाणवते. अनेक भक्त सांगतात, जेव्हा आम्ही हा मंत्र अकरा दिवस केला तेव्हापासून घरातला प्रत्येक सदस्य सुरक्षित आणि शांत वाटू लागला. मन आणि आत्मा शुद्ध होतो. आपण कितीही बाहेरचं स्वच्छ ठेवलं पण मनाचं स्वच्छतेचं साधन म्हणजेच हा मंत्र. हा मंत्र सतत जपल्याने मनातील राग, मत्सर, अहंकार नाहीसे होतात. त्या जागी भक्ती, प्रेम आणि नम्रता येते. हा बदल म्हणजे स्वामी समर्थांचा खरा चमत्कार, श्रद्धेचा अनुभव जो शब्दात सांगता येत नाही. एक क्षण येतो जेव्हा हा मंत्र म्हणताना डोळ्यातून आपोआप अश्रू येतात, ते अश्रू दुःखाचे नसतात, ते स्वामींच्या उपस्थितीचे संकेत असतात. त्या क्षणी भक्त आणि स्वामी यांच्यात फक्त प्रेमाचं नातं राहतं. ना मागणं, ना अपेक्षा, फक्त आत्मिक शांती. स्वामी समर्थांचा आशीर्वाद असतो त्या भक्तावर जो मनापासून म्हणतो, निशंक हो रे मना, निर्भय हो रे मना. हा मंत्र रोज सकाळी, रात्री, प्रवासात किंवा मन खिन्न झालं की म्हणा. प्रत्येक वेळा म्हणताना मनात एक विचार ठेवा, मी एकटा नाही, स्वामी माझ्यासोबत आहेत. स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोनं, हिरे लागत नाहीत, फक्त एक श्रद्धेचं मन लागतं. मग बघा तुमचं आयुष्य कसं बदलतं. भीतीतून श्रद्धेकडे, अंधारातून प्रकाशाकडे आणि अश्रूतून हसणाऱ्या आयुष्याकडे. जय जय रघुवीर समर्थ. स्वामी समर्थ तुमचं रक्षण करतील. तुमच्या प्रत्येक पावलावर त्यांची कृपा असेल. धन्यवाद.